नमस्कार. आज राजीप शाळा वदप, तालुका कर्जत येथे मनोरंजनात्मक खेळ म्हणून एकमेकांचा फुगे फोडणे हा खेळ आपण घेत आहोत. प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या पायाला एक एक फुगा बांधलेला आहे आणि सर्व मुलांना आम्ही आता एका सर्कलमध्ये उभं केलेले आहे आणि प्रत्येक मुलगा काय करणार आहे, आपला फुगा वाचवणार आणि दुसऱ्याचा फुगा फोडणार आहे. ज्या विद्यार्थ्याचा फुगा फुटेल तो विद्यार्थी या खेळातून बाद झालेला असेल, त्याने बाजूला जाऊन बसायचंय. मग त्यांनी दुसऱ्याचा फुगा फोडायचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे एकमेकांचा फुगे फोडून शेवटी जेव्हा ज्याचा फुगा राहील तो या खेळाचा विजेता असणार आहे. चला मग आपण खेळाला सुरुवात करायची का? चला. एक सर्कलच्या बाहेर जायचं नाही, सर्कलच्या बाहेर जायचं नाही. ज्याचा फुटला त्यांनी बाहेर, जिंकलाय त्यांनी बाहेर निघायचं. आतमध्ये रंगडी खेळायचं नाही. एक फुगा फोडायचा प्रयत्न करा, बाहेर जायचं नाही. रणवीर, तो फुगा सोडून देतो, तुमच्या आतल्यात चालू द्यायचं. हा, सर्कलच्या आत. अरे फुगा फोडा एकमेकांचा, पळू नका. फुटलाय त्यांनी बाजूला. चला चला आऊट व्हा. बघूया कोण जिंकतोय आता. करा प्रयत्न. अरे फोडा पटकन एकमेकाला. ममता फोड लगेच होगा. सुमितचा फोड तू इकडे पटकन. हे लहान मुलांनी बघू नये असं खेळायचं तुम्हाला. अरे पाडायचं नाही, एकमेकाला पाडायचं नाही खाली. ममता जा पटकन. मार पाय आयुष, पटकन पाय मारायचा लगेच तू.
पटपट खेळायचे आहे.
जेव्हा दोघांचं चालतंय तिसऱ्याने पाय मारायचा लगेच. तुम्ही फोड लगेच, एक चान्स घ्यायचा लगेच.
खेळा पटपट, थांबून काय पॉज घेऊन खेळताय.
टाइम नाही लावायचा. अरे अरे ममताचा फोडला, मस्त. आता यांच्यामध्ये बघ. चला कमान
कमॉन.
या, बघू आता कोण फोडतोय. आयुष फोडतोय, कालचा विजेता आहे आयुष, कालच्या गेम मधला.
Fast fast फास्ट.
मारा पटकन पाय.
ढकलायचं नाही, फक्त पायाने फुगा फोडायचा आहे.
पटकन जवळ जायचंय.
पायाने फुगा फोडायचा आहे.
ढकलायचं, पकडू शकता पण ढकलायचं नाही एकमेकाला.
फास्ट.
पटकन या, जवळ जात नाही रे तुम्ही.
पाचवी व्हर्सेस सातवी, कोण जिंकते पाहूया.
बघू आता आटक मॅडम जिंकतात का शेख मॅडम जिंकतात.
Okay, done.
हा, जोर लागा.
ए, टाळ्या वाजवा, त्यांना प्रोत्साहित करा. Very nice, very nice,
हे जवळ या रे. अरे सुमितच्या नावात
very good, very good, very good.
बघा, आत्ताच्या या गेम मध्ये सुमित विजयी झालेला आहे.
म्हणजे Shaikh madam.
हा, शेख मॅडम विजयी झाले. त्याला छोटा गट.
Congratulation Sumit, congratulation.